नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? तर सर्वांनी मस्तच राहा. तर आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे खूप अशी कामं असतात घरात. आणि त्यात आमच्या कोकोनी काम वाढवलं एक, ते म्हणजे जो दिवा मी बाहेर लावायची ना उंबरठ्याच्या, तो दिव्याची काचच तोडली त्यांनी. आणि ते हवा असल्यामुळे मी हे काच ठेवायची का दिवा जाऊ नये म्हणून. रात्री तो गरम होता म्हणून मी उचलून कपाटावर ठेवलेला, पण मी विसरून गेले की आता आमचा कोको मोठा झाला आहे. सकाळी तो उठला आणि उडी मारून ते तोडून टाकलं आणि त्याचे तुकडे केलेत. आणि आता मी विचारते तर चेहरा बघा किती मासूम केला त्यांनी. असं दाखवतोय जर मी काय नाही केलं, हे सगळं केलं ते तुम्हीच केलंय, तसा चेहरा केलाय मासूम बघा. हे कोणी फोडलंय सांग मला पटकन, कोणी फोडलं? आणि ही लागली असती तर काच तुला? हा बघा कसा बसलाय एकदम शांत, जसं त्यांनी काहीच केलं नाहीये. अजून पण बघा खेळायचंच पडलंय त्याला. एवढे तुकड्यांचा जो काचेचा आवाज येतो ना तो त्याला आवडतोय. आपण लागेल म्हणून मी सगळं आता भरून घेते तुकडे. आता कोणाच्या तरी पायाला लागायचं आणि काच लागणं म्हणजे खूपच डेंजर आहे. तर मी सगळं उचलून घेतलं आणि फडक्याने पुसून पण घेतले. आणि त्यात माझ्या मिस्टरांनी दुसरं काम आणले, ते म्हणजे मच्छीचे प्रकार, कारण की आज रविवार आहे. रविवारी असल्यावर नॉनव्हेज हे आमच्या घरात असतंच. तर कोलंबी आणली आणि एकीकडे सुरमई आणली. तर मी आता काय करणार आहे, सुरमई फ्राय करणार आहे आणि कोलंबीचा सार करणार आहे. म्हणजे सार केला का कसा भाताबरोबर वगैरे होतो. तर सुरमई मच्छी मस्त अशी साफ केली आहे, धुतली आहे मी. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे कोकमाचा आगळ. जर तुमच्याकडे कोकमाचा आगळ नसेल तर तुम्ही कोकम आहे ना भिजत ठेवायचे सुकेवाले पाण्यामध्ये अर्धा एक तास आधी, मग ते दाबून पिळून आहे ना चुरून त्याचा मस्त असा रस निघतो. किंवा काय काय लोक लिंबू पण लावतात, पण सहसा मी लिंबू कधीच लावत नाही, मला आगळच आवडतं लावायला मच्छीला. आणि त्यानंतर मी घेतलं आहे आला लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट आहे ना नक्की लावा तुम्ही मच्छीला, त्याने काय होतं मच्छीला ना जो उगरट वास असतो ना तो लागत नाही आलं लसणाच्या पेस्टमुळे. आणि त्याच्यामध्ये पण थोडं आगळ टाकलं आहे मी, कारण की थोडं ओलं होण्यासाठी. मी सहसा आलं लसणाची पेस्ट बिना पाण्याचीच वाटते म्हणून ते सुकी असते. आणि याच्यात आगळ त्यासाठीच टाकले ओलं होण्यासाठी. आणि याच्यात टाकला आहे लाल मसाला, जो की मी लालबागवरनंच करून आणते दरवर्षी. आणि त्याच्यानंतर हळद पावडर टाकायची, थोडा गरम मसाला टाकायचा. तुम्ही किचन किंग मसाला पण टाकू शकता, छान लागतो तो पण टाकल्याने, चव लागतो आहे जेवणाला, एक वेगळीच चव येते त्याने. आणि हा टाकलाय तो लाल मसाला आहे, तो फक्त कलरचा मसाला आहे, म्हणजे शंकेश्वरी आणि काश्मीरी मिरची असते त्याची पावडर आहे. आणि तरी बिरी खूप छान येते, जेवण छान कलर येतो जेवणाला. आणि हे मी सगळं मिक्स करत होते चमच्यानी, पण मला काय ते जमलंच नाही. असं बोलतात ना, जोपर्यंत बाईचा हात नाही लागत कोणत्या जेवणाला तोपर्यंत त्या जेवणाला म्हणजे चव लागत नाही, तसं झालं आहे. तर हे सगळं हाताने मी मस्त मिक्स करून घेतलं आहे आणि आता प्रत्येक मच्छीला असं घेऊन लावणार आहे. काय काय जणं काय करतात, बायका डायरेक्ट मच्छीवरच टाकतात मसाले, मीठ, हळद. तर ते काय होतं, मग एका मच्छीला जास्त लागतं, एका मच्छीला लागतच नाही. त्यामुळे असे तुकडे घेऊन घेऊन त्याला ना व्यवस्थित चोळायचं, म्हणजे प्रत्येक मच्छीला व्यवस्थित हळद, मीठ, मसाला लागतो. आणि हे आता लावून ठेवलं मी सगळ्याला. हे आता 10-15 मिनटं तसंच ठेवणार आहे, जेणेकरून त्यात सगळं मुरलं जाईल. आणि मी घेतले ते आता कोलंबी साफ करायला. कोलंबी साफ करायचं म्हणजे हे मोठं कार्य असतं, कारण की ते साफ केल्यावर आपण बघतो, अरे बापरे, टोपा तेवढंच निघालं आहे, पण त्याचा कचरा किती निघतो. ते म्हणजे त्याच्यावरचं जे आवरण असतं आणि त्याचं तोंड एवढं मोठं असतं त्या कोलंबीचं, त्यामुळे तो कचरा जास्त वाटतो आपल्याला आणि त्याच्यातलं आतमधली कोलंबी एवढीच निघते. तर ते कसं साफ करायचं मी तुम्हाला आज दाखवते. कोलंबी साफ करताना नेहमी हात आहे ना नाजूक वापरायचा. एकदम तुम्ही असं जोरात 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 साफ केलं ना तर त्या कोलंबीचे तुकडे होतात, कारण की कोलंबी ऑलरेडी नाजूकच असते. तर हा बघा, याच्या पोटाला असं काळं असतं आणि पाठीला पण काळं काळं असतं, त्याच्यातच मेन ती घाण असते त्यांची. आणि थोडी चेहऱ्यामध्ये असते, चेहरा तर आपण काढूनच टाकतो. आणि हे बघा, काळं पूर्ण काढायचं असतं. काय काय लोक सुरी घेतात आणि कापतात, मग त्याच्यात ना म्हणजे टाइमपास होतो. मी ना असं सरळ तोंडाचा भाग काढला ना तर त्याच्या तोंडाच्या भागमधूनच हे काढते काळं. बघा, तुम्ही बघितलं असेल असं किती घाण वाटतं बघा. काय काय जण आहे ना नुसती वरचं साफ करतात आणि हे काळं काढत नाही. ॲक्च्युली हे काढत जाय ना, नाही तर पोटात वगैरे दुखतं. आम्ही लोक पूर्ण साफ करतो ते काळं, दोन्ही बाजूने काढतो, भले उशीर होऊ दे, पण आपल्याला खायचं आहे, त्यामुळे आपण साफसूफपणा ही करायलाच पाहिजे आपण मच्छीचा. आणि खूप असा कचरा निघतो त्या मच्छीचा पण, पण तो पण घरात ठेवायचा नाही जास्त, नाही तर लय घाण वास येतो त्या कचऱ्याचा. तो नेऊन लगेचच्या लगेच कचऱ्याच्या डब्यात टाकून द्या तुम्ही. आणि बघा किती मस्त मच्छी अशी साफ केली मी कोलंबी, छान वाटते ना सफेद सफेद एकदम, कारण की याच्यातलं ते काळंपणा मी काढून टाकला सगळा. आणि याच्यावर याला मी लिंबू लावणार आहे, कारण की तुम्ही बोला तू तर बोलली लिंबू नाही वापरायचा, अरे पण याला वापरायचा, कारण की ना याच्यात मी सार करणार आहे ना, तर सार बनवायला याच्यात कोकम टाकणार आहे. हे फक्त मी ना काय करणार आहे, लावणार आहे हळद, मसाला, मीठ, मसाला नाही लावणार सॉरी, हळद, मीठ आणि लिंबू हे लावून असंच ठेवणार आहे. काय काय लोक काय करतात, हे स्टोअर करून ठेवतात फ्रीजमध्ये, बर्फामध्ये, म्हणजे 8 दिवस हे ना कोलंबी जशीच्या तशीच राहते. आणि याच्यामध्ये आता मी सुरुवात करते मच्छी फ्राय करायला. तर याच्यात घेतले मी डिशमध्ये तांदळाचं पीठ, जास्त नाही घ्यायचं, जेवढी मच्छी आहे तेवढंच घ्यायचं. आणि तांदळाच्या पीठमध्ये पण आहे ना आपण कलरचा मसाला, हळद, लाल मसाला खूप कमी प्रमाणात घ्यायचं ते, कारण की ते फक्त आपल्याला आवरण्यासाठी पाहिजे असतं वरच्या, म्हणून त्याच्यामध्ये थोडं मीठ पण टाकायचं, कारण की अळणी लागू नये म्हणून. आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे ते मसाले, ते पीठ त्यांचा पूर्ण एकजीव झाला पाहिजे दोघांचा, असं मिक्स करायचं आहे हाताने मस्त.
हे बघा, आता मस्त असं मिक्स झाले आणि गॅसवर मस्त तवा ठेवला आहे मी मच्छी फ्राय करायला, तेल टाकले त्याच्यामध्ये. आणि मच्छी बघा किती मस्त त्याला मसाला मुरला आहे की नाही, मस्त बघा एकजीव झाला आहे सगळा. आणि तेल पण ना गरम झाल्याशिवाय मच्छी सोडायची नाही, नाहीतर तुम्ही तेल थंड असाल तर सोडाल, ती मच्छी पूर्ण असं ना पीठ सोडत जाते मग. त्यामुळे तुम्ही तेल पहिलं गरम होऊ द्या. मच्छी सोडताना कधी पण असं चरचर आवाज आला पाहिजे, समजायचं तेल व्यवस्थित गरम आहे. आणि गॅस जास्त बारीक पण नाही करायचा आणि जास्त फास्ट पण नाही करायचं आहे, मीडियम ठेवायचा आहे गॅस. जर बारीक केला तर शिजणार नाही आणि फास्ट केला तर पूर्ण करपून जाईल. आणि मच्छी एकदा सोडली ना तर सारखी सारखी पलटी नाही करायची. आता बघा तेल बघा जास्त आवाज नाही होते, याचा अर्थ की ती बाजू पूर्ण शेकलेली आहे. आता ही पलटी करणार तेव्हा परत आवाज यायला सुरुवात करणार. असं मच्छी फ्राय करताना ओळखायचं आपण कधी शिजली आहे की नाही, असं समजतं आपल्याला. मच्छी बघा त्या पाठची साईड बघा किती छान अशी फ्राय झाली. आणि खरं म्हणजे ना तांदळाच्या पिठाने खूप छान कुरकुरीत मच्छी होते. आणि अजून एक टिप्स आहे मच्छी कुरकुरीत राहण्याची, म्हणजे टिश्यू पेपर. टिश्यू पेपर ना डिशमध्ये टाकायचा, ठेवायचा आणि त्याच्यावर मच्छी ठेवायची फ्राय झालेली. म्हणजे काय होतं, ते तेल असतं ना ते सगळं त्या टिश्यू पेपरला लागतं आणि मच्छी आहे ना आहे तशीच कुरकुरीत राहते मस्त. जर तुम्ही अशी डिशमध्ये ठेवली ना तेलासकट तर मच्छी ना लगेच नरम पडते जेवेपर्यंत, त्यामुळे ती परत गरम करायला लागते आणि नंतर चव लागत नाही परत डबल गरम केला. त्यामुळे तुम्ही टिश्यू पेपर नक्की ठेवा. आणि मी एकीकडे आता याचं कोळंबीचा सार केला आहे, तर बघा किती छान कलर आला आहे त्याला पण. मी तुम्हाला हे दाखवलं नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. पुन्हा केव्हा मी जेव्हा कोलंबी आणेन ना तेव्हा नक्की दाखवेल तुम्हाला. आणि तुम्हाला पण जर बघायचं असेल मी कसं केलं आहे कोलंबीचं सार तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही, मी नक्की तुम्हाला दाखवेल. तर असा छान कोळंबीचा सार झालेला आहे मस्त. आता गरम गरम आम्ही जेवणार आहे. आणि तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.